यूपीमध्ये लोक पैसा कमावण्यासाठी काय करतील काय भरोसा नाही. या माणसांनी घर बसल्या गरीब लोकांचा जीव घेऊन शंभर कोटी कमावलेत. ज्या माणसांकडे खायला पैसे नाहीत त्या माणसांकडून पैसे कसे कमावले? चला सांगतो. यूपीमध्ये संबलमध्ये एकवीस वर्ष अमनला काही लोक चांगले भेटतात, त्याला घरी घेऊन जातात, त्याला खायला व राहायला घर देतात आणि त्याचा दोन कोटी रुपयाचा इन्शुरन्स करतात. अचानक त्याचा रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो. असे एकोपाठोमागे एक असे दोन घटना घडतात. पोलिसना संशय येतो. इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना समजतं. यामध्ये एका गँगबद्दल समजते व गरीब पोरांना टार्गेट करायचे आणि त्यांचा इन्शुरन्स करायचं आणि त्यांना रोड ॲक्सिडेंटमध्ये मारून टाकायचं आणि इन्शुरन्स क्लेम करून घ्यायचे. यामध्ये सामील होते आशा worker, health department, insurance agent. हे लोक मिळून मिसळून करायचे आणि हे दोन हजार अठरापासून करायचे. अशा पद्धतीने ह्यांनी शंभर कोटी रुपयांचा इन्शुरन्स क्लेम केलेला आहे. यांनी गरीब पोरांचा जीव घेऊन अशा पद्धतीने या थराला जाऊन पैसा कमावलाय या लोकांनी.